श्रीब्रह्मानंद महाराजांनी सांगितले आहे, श्री महाराजांचे दर्शन घेऊन त्यांच्या सांगण्याप्रमाणे नामस्मरण करून कृतार्थ व्हावे. मरण जवळ येऊन यम आपल्याला ओढून नेत असताना आई वडील, बायको मुले, आप्तेष्ट, द्रव्य वगैरे कुठलीही गोष्ट सोडवायला येणार नाही. एका रामनामाशिवाय कोणीही रक्षण करीत नाही. सदा नाम घेत राहिल्याने यम आपल्याजवळ येऊ शकत नाही. हे मी जे सांगतो ते खरे आहे, खोटे समजू नका. सूक्ष्म रीतीने विचार करावा, अशा कळकळीने सांगणारे भेटणार नाही. तुमच्या कामधंद्याशिवाय एक क्षणसुद्धा व्यर्थ घालवू नका. प्रत्येक माणूस आपापले कर्तव्य करीत असताना जाता येता उठता बसता झोप लागेपर्यंत श्रीराम श्रीराम असे म्हणत राहावे. पहाटे 3 वाजता उठून सर्व आवरून आसनावर बसून चित्त एकाग्र करावे आणि मानसपूजा करावी. श्रीब्रह्मानंद महाराजांचे पत्र.